तेव्हा ही भाजी अशी मस्त चिरून पाण्यात धुवून निथळून घेतली. चिरायच्या आधी पण मी 3-4 वेळेला धुवून घेतलेली. ही अशी आपली भाजी तयार झाली. पाणी पूर्ण आटलं त्यातलं. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही भाजी बघा, सगळ्यांच्या ओळखीची भाजी ही. हे बघा, आपण बाजारात बघतो हे अशा छोट्या छोट्या छान जुड्या बांधलेल्या असतात बघा. मेथीची भाजी ही. हे बघा, ही मेथीचीच भाजी, बरोबर ओळखलं तुम्ही. आणि ही बघा, ही कसली, ही वेगळी भाजी, ही मोहरीची भाजी. ही मेथीची, ही मोहरीची. हे मी आपल्या अंगणातल्या कुंड्यांमध्ये लावलेल्या भाज्या आहेत. हे बघा, जवळजवळ 3-4 पाण्याने धुतली मी ही भाजी, कारण त्याला माती होती. दाखवते तुम्हाला मी, ही आपल्या अंगणातल्या कुंडीतली भाजी. तर ही भाजी बघा, धुवून घेतली स्वच्छ मी 4 पाण्याने, कारण त्याला माती असते. आपण बाहेरून जरी ती भाजी विकत आणली ना, सेम अशा छोट्या छोट्या जुड्या बांधलेल्या असतात आणि ती पण अशी मुळासकट असते, तिला माती असते. तशीच ही पण भाजी मी कुंडीतली काढली, स्वच्छ धुतली चांगली. मी वेगवेगळ्या जाळ्यांमध्ये ही थोडी मोहरी आणि थोडी मेथी पेरली होती. हे बघा, अगदी आठवड्याभरात ही भाजी छान खाण्यासारखी होती. कधी तुम्ही पण ज्याला झाडा पाना फुलाची आवड आहे त्यांनी टाकू शकतो आपण कुंडीमध्ये अशी मेथी मोहरी. चला तर ही भाजी मी आज करणार आहे. हे बघा, ही फक्त ह्याची अशी मी मुळं मुळं कापून घेणार आहे. हे बघा, ही फक्त मुळं काढून घेणार आहे. मुळं अशी छान पांढरी शुभ्र निघाली, धुतली आहेत मी चांगली आणि परत धुणार आहे अजून, कारण त्यात काही माती वगैरे राहायला नको म्हणून.
हे बघ, ही अशी भाजी चिरून घेतली मी. त्यात अजून जरा काय गवत वगैरे काय काडी वगैरे असली तर बघायची आणि मग बारीक चिरून घेते. एकदा परत बघते एकदा. ही अशी चिरून घेते मी. हे बघ, परत ही भाजी स्वच्छ मी चिरून परत धुवून घेते निथळून. करायला घेऊ भाजी आपण. त्यासाठी बघा मी इथं कांदा घेतलाय, लसूण, ह्या 2 मिरच्या घेतल्यात. भाजी अगदी थोडीशी होती म्हणून 2च मिरच्या घेतल्यात. आणि ही भिजलेली मुगाची डाळ. चला तर भाजी घेऊ करायला आपण. मिरची लसूण घालून घेते. कांद्यावर चांगली ही डाळ परतून घ्यायची, मग ही भाजी घालते. बाजारात बघा आपल्याला हमखास ही बारीक मेथी दिसते, अगदी छोट्या छोट्या जुड्या बांधलेल्या असतात.
मोहरीची नसते शक्यतो, मोहरीची मोठी असते, पण ही माझ्या कुंडीतली म्हणून मी मोहरीची पण घेतली. मोहरीची भाजी असते पण मोठी असते बाजारात विकायला, अशी बारीक नसते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. मीठ घालते. मीठ थोडंसं घालायचं कारण भाजी अगदी थोडीशी होते. अगदी तुमच्या कुंडीमध्ये 1-2 चमचे जरी मेथी तुम्ही पेरलीत ना तरी आठवड्याला छान भाजी खायला होते. आता ही चांगली पाणी नितळ सुकेपर्यंत भाजी होऊ द्यायची. पाणी सुटलं बघा तिला, चांगलं पाणी आटू द्यायचं कारण भाजी कोवळी असते त्यामुळे त्याला पाणी सुटतं. झाली भाजी आपली. कशी वाटली माझी अशी कुंडीत भाजी लावलेली आयडिया कमेंट करून सांगा. करून बघा तुम्ही पण, कुंडीमध्ये सहज तुम्ही मेथीची भाजी लावू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.